शेतकरी मित्रांनो नमस्कार. केशरनंदन ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प PoCRA व वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्या संयुक्त विद्यमानाने बनवण्यात आलेला हा रासायनिक तण नियंत्रण व व्यवस्थापन या विषयावरचा जी PDF आहे ती आपण आज समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर याच्यामध्ये आपण बघणार आहोत तण नियंत्रण व व्यवस्थापन, तणांचे वर्गीकरण, निरनिराळ्या पिकांमध्ये वापरायचे तणनाशके, तणनाशके फवारताना घ्यावयाची काळजी, औषध फवारणी यंत्रांची निगा व दुरुस्ती, रासायनिक तण नियंत्रणाचे जमिनीच्या सुपीकतेसाठी होणारे फायदे, फवारणी पंप व त्याचे भाग हे छायाचित्रांच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर आपण सुरुवातीला प्रस्तावना बघूया. तण नियंत्रण व व्यवस्थापन. प्रत्येक शेतकऱ्याला सतावणारा प्रश्न म्हणजे त्याने पेरलेल्या मुख्य पिकाबरोबर स्पर्धा करणाऱ्या तणांचा बंदोबस्त कसा करायचा. तणे ही सर्वत्र उगवणारी आणि निसर्गाच्या व्यवस्थेनुसार वाढणारी व पसरणारी वनस्पती असून पिकांपेक्षा अधिक काटक, वेगाने वाढणारी, कोणत्याही हवामानात तग धरणारी, अनेक वर्षांनी पुन्हा पुनर्जीवित होणारी ही तणे म्हणजे शेतकऱ्यांची खरी डोकेदुखी आहे. तणांचे बी इतर सर्व पिकांच्या बियांपेक्षा हवामान अनुकूल असतात आणि बहुतांशी प्रजातींचे बी अनेक महिने सुप्तावस्थेत राहून पुन्हा उगवतात. तणांची ही शक्ती शेतकऱ्यांना हजारो वर्षांपासून माहीत आहे आणि त्यावर उपाय म्हणून किंबहुना तणांशी लढण्यासाठी म्हणून नांगरणी आणि इतर मशागतीच्या पद्धती विकसित केल्या गेल्या. पण तणांचा नायनाट करण्याचे शेतकऱ्यांचे स्वप्न कधीच पुरे होऊ शकले नाही. तणांचे निर्मूलन करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे बी तयार होण्याच्या अगोदरच त्यांचा नायनाट करणे. सध्याच्या प्रचलित मशागतीय पद्धतीने हे साध्य होते का? तर याचे उत्तर नाही असे आहे. कारण पहिल्या हंगामातील मुख्य पिकांची काढणी झाल्यानंतर नांगरणी केली जाते आणि त्यामुळे त्या शेतातील तणांचे कोट्यवधी बी जमिनीत गाडले जातात. त्याचबरोबर ह्या नांगरणीमुळेच अगोदरच्या हंगामातील गाडलेल्या तणांचे लाखो बी जमिनीच्या वरच्या थरात येतात. नांगरणीमुळे अगदी 2 हंगामापूर्वी गाडल्या गेलेल्या तणांचे बी देखील वर येऊन रुजायला लागतात आणि पिकाबरोबरच वाढायला लागतात. अशा प्रकारे तणांचे बी जमिनीमध्ये वर खाली होण्याचे व त्यानंतर तणांची भरमसाठ वाढ होण्याचे हे दुष्टचक्र सुरू आहे आणि भविष्यातही सुरू राहणार आहे. हे दुष्टचक्र संपवण्यासाठी ज्या प्रमुख कारणांमुळे हे सुरू झाले ते कारण दूर करायला हवे आणि नवे मार्ग शोधले पाहिजेत. त्याबरोबरच हेही लक्षात घेतले पाहिजे की मशागती व्यतिरिक्त वारा, पाणी, पक्षी आणि प्राणी हे सुद्धा तणांचा प्रसार करतात. पण सर्वात मोठ्या प्रमाणावर तणांचे बीज जमिनीत राहण्यास नांगरणी आणि मशागतीची कामे कारणीभूत आहेत. त्यामुळे तणांच्या प्रभावी नियंत्रणासाठी अत्यंत वाजवी खर्चाचा आणि परिणामकारक मार्ग म्हणजे मशागत थांबविणे व रासायनिक तणनाशकांचा वापर करणे. मशागत थांबवून पिके घेण्यासाठी संवर्धित शेती पद्धती तसेच शून्य मशागत तंत्रज्ञान अवलंबणे गरजेचे आहे. संवर्धित शेती पद्धतीमध्ये प्रत्येक हंगामात अगोदर उगवलेली हिरवी तणे किंवा पिकांचे अवशेष जाग्यावरच जमीन न नांगरता मारणे किंवा कुजवणे गरजेचे आहे. त्यासाठी सर्वात प्रभावी उपाय म्हणजे रासायनिक तणनाशकांचा वापर. निवडक किंवा बिननिवडक तणनाशकांचा वापर करून तणांचे नियंत्रण करणे शक्य आहे. रासायनिक तण नियंत्रणाबाबत राज्यातील कृषी विद्यापीठांमध्ये निरंतर संशोधन सुरू आहे, जे सुरू असतं आणि त्याबरोबरच वेळोवेळी शिफारशी केल्या जातात. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी शेतकऱ्यांसाठी तणांची चित्र स्वरूपात माहिती तयार केलेली असून सदर तणांचे रासायनिक पद्धतीने नियंत्रणासाठी शिफारशी केलेल्या आहेत. आता आपण बघूया तणांचे वर्गीकरण. तणांच्या जीवनमानानुसार वार्षिक तणे एका वर्षात जीवनक्रम पूर्ण करणारी खरीप कुंजरू, आघाडा, दुधी, रबी चंदन, बटवा, रान एरंडी. द्विवार्षिक 2 वर्षात जीवनक्रम पूर्ण करणारी, उदाहरणार्थ जंगली गाजर इत्यादी. बहुवार्षिक तणे 2पेक्षा जास्त वर्षांचा जीवनकाळ असणारी, उदाहरणार्थ हराळी, घाणेरी इत्यादी. पानांच्या रुंदीनुसार वर्गीकरण. लांब वाणाची तणे एकदल गवतवर्गीय, उदाहरणार्थ शिपी, लोणा, हरळी. रुंद पानांची तणे द्विदल बिनगवतवर्गीय, उदाहरणार्थ दीपमाळ, कुंजरू, दुधी इत्यादी. तर आपण खाली काही तणांचे नाव आणि त्याचे फोटो बघणार आहोत. पहिला आहे हा लव्हाळा, हरळी, भरूड, शिपी, कुरडू, लोणा.
आघाडा, दीपमाळ, मोठी दुधी, छोटी दुधी, कुंजरू, गोखरू, पिवळा धोत्रा, हजारदानी, रानएरंडी, रानपोपटी, पिटारी, रेशीमकाटा, चांदवेल, खांडखुळी, माठ, केना, पांढरी फुली, घोळ, रानताग, चंदनबटवा, आमुशी, तरोटा, जखमजोडी, उंदीरकानी, लाजाळू, गाजरगवत, घाणेरी. तणांच्या वाढीमुळे उत्पादनात येणारी घट. पिकांमधील तणांचे वेळेवर नियंत्रण केले नाही तर तणांची वाढ जोमाने होऊन पिकांबरोबर स्पर्धा होते आणि परिणामी पिकांच्या उत्पादनात लक्षणीय घट आढळते. तर आपण पिकांनुसार उत्पादनात येणारी घट टक्केवारीमध्ये पाहणार आहोत. ज्वारी 40 ते 50% घट होते. बाजरीमध्ये 25 ते 30%, मकेत 40 ते 45, पेरसाळ 65 ते 71%, सोयाबीन 40 ते 53%, तूर 50 ते 55%, उडीद 25 ते 30%, भुईमूग 40 ते 45%, सूर्यफूल 30 ते 33%, करडई 30 ते 35%, हरभरा 25 ते 41%, गहू 30 ते 34%, कापूस 74 ते 79%, ऊस 55 ते 60%. आता याच्यामध्ये पाहिलं तर ऊस आणि कापूस या पिकामध्ये सर्वाधिक उत्पादनात घट हे तणांमुळे येत असते. यानंतर दुसरा भाग म्हणजे पीक तण स्पर्धेचा संवेदनशील कालावधी. पीक तण स्पर्धेचा संवेदनशील कालावधी म्हणजे पिकांचे पेरणीपासूनचा असा कालावधी ज्यामध्ये पीक तणमुक्त ठेवणे अत्यंत गरजेचे असते. या कालावधीत तण नियंत्रण न केल्यास उत्पादनात लक्षणीय घट येते. अभ्यासांती असे दिसून येते की पीक तण स्पर्धेचा संवेदनशील कालावधी हा पीक वाढीच्या सुरुवातीचा कालावधी असतो. साधारणतः पीक वाढीच्या सुरुवातीचा 1/3 कालावधी तणमुक्त ठेवणे आवश्यक असते. हा कालावधी पीक वाण व पिकांची वाढ यानुसार बदलत असतो. जोमाने वाढणारे, पसरट पाने व मुळे असणारी पिके अधिक लवकर वाढतात व जमिनीचा भाग झाकून टाकतात. परिणामी तणांचा स्पर्धा कालावधी कमी राहतो. तर कापूस, ऊस, मका यांसारखी पिके सुरुवातीला हळूहळू वाढतात, त्यामुळे त्यांचा पीक तण स्पर्धेचा कालावधी देखील वाढतो.
पीक तण स्पर्धेचा संवेदनशील कालावधी दिवसांमध्ये. मूग, उडीद, हरभरा यांच्यासाठी पीक तण स्पर्धेचा संवेदनशील कालावधी आहे 15 ते 30 दिवस. बाजरीसाठी आहे 15 ते 35. ज्वारी, सूर्यफूल, भात, सोयाबीन, भुईमूग यांच्यासाठी 15 ते 45 दिवस. मकेसाठी 20 ते 45 दिवस. कापूस, तुरीसाठी 20 ते 60 दिवस आणि ऊसासाठी 20 ते 120 दिवस. रासायनिक पद्धतीने तणांचे नियंत्रण. तणनाशकांचे प्रकार. तण नष्ट करण्याच्या गुणधर्मानुसार, वापरानुसार निवडक तणनाशके, उदाहरणार्थ ॲट्राझिन, पेंडामेथिलिन. बिननिवडक तणनाशके, उदाहरणार्थ पॅराक्वाट, ग्लायफोसेट. तणनाशके वापरण्याच्या वेळेनुसार पीक पेरणीपूर्वी वापराचे तणनाशके, उदाहरणार्थ फ्लुक्लोरॅलिन. पीक व तणे उगवण्यापूर्वी वापराचे तणनाशके, ज्याला आपण उगवणीपूर्व तणनाशक म्हणतो, उदाहरणार्थ ॲट्राझिन 50 WP. पीक व तणे उगवणीनंतर वापराचे तणनाशके, ज्याला आपण उगवण पश्चात म्हणतो, उदाहरणार्थ 2,4-D. तणनाशकांच्या तणावरील क्रियेनुसार स्पर्शजन्य तणनाशके जेवढ्या भागावर फवारणी झाली तेवढाच भाग नष्ट करते, उदाहरणार्थ पॅराक्वाट. आंतरप्रवाही तणनाशके सिस्टेमिक किंवा ट्रान्सलोकेटेड, फवारणीनंतर तणांच्या शरीरक्रियेमध्ये प्रवेश करते, उदाहरणार्थ ॲट्राझिन, ग्लायफोसेट. हेक्टरी लागणारे तणनाशके किलोमध्ये कसे काढायचे? हेक्टरी तणनाशकाचे प्रमाण क्रियाशील घटक किलो भागिले तणनाशकातील क्रियाशील घटक टक्केवारीमध्ये, त्याला 100ने गुणल्यानंतर येणारे उत्तर म्हणजे आपल्याला हेक्टरी लागणारे तणनाशक किलोमध्ये. आता आपण बघणार आहोत निरनिराळ्या पिकांमध्ये वापरायचे तणनाशके. याला वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी यांची शिफारस आहे. पहिले आहे ज्वारी. ज्वारीमध्ये ॲट्राझिन पीक पेरणीनंतर 48 तासात उगवणीपूर्वी वापरायचं आहे. प्रति हेक्टरी 500 ग्रॅम ते 1 किलो. तणनाशकाचे प्रति 10 लिटर पाण्यातील प्रमाण 15 ग्रॅम आहे. 2,4-D पीक उगवण पश्चात वापरायचे आहे 12.5 ते 20 ग्रॅम. बाजरीमध्ये ॲट्राझिन पीक पेरणीनंतर 48 तासात उगवणीपूर्वी 15 ग्रॅम घ्यायचे आहे आणि 2,4-D 12.5 ते 20 ग्रॅम. मक्यात ॲट्राझिन पीक पेरणीनंतर 48 तासात किंवा उगवणीपूर्वी 20 ते 26 ग्रॅम. 2,4-D पीक उगवण पश्चात द्विदल तणांसाठी 12.5 ते 20 ग्रॅम. टेम्बोट्राईन 5.8 मिली, टोप्रामेझॉन 2 ते 3 मिली. गव्हामध्ये आहे पेंडामेथिलिन. पीक पेरणीनंतर 48 तासात किंवा उगवणीपूर्वी 33 ते 44 मिली वापरायचं आहे. मेटासल्फरन मिथाईल हे पीक उगवण पश्चात पूर्ण मात्रा आहे 300 लिटर पाण्यासाठी स्टॉक सोल्युशन बनायचे 20 ग्रॅमचं. कापसामध्ये पेंडामेथिलिन 33 ते 44 मिली वापरू शकता. क्विझाल्फॉप इथाईल 5% प्लस पायरिथायोबॅक सोडियम 10% EC हे 16 ते 12.5 मिली वापरू शकता. पायरेथोबॅक सोडियम 6% EC अधिक क्विझाल्फॉप इथाईल 4% EC हे 20 ते 25 मिली वापरू शकता. सोयाबीनमध्ये पेंडामेथिलिन उगवणीपूर्वी 33 ते 44 मिली, डायक्लोसुलम 84% पूर्ण मात्रा 500 लिटर पाण्यासाठी 26.2 ते 30 ग्रॅम वापरायचं आहे. इमेझेथायपर अधिक इमेझेमॉक्स 35% हे 2 ग्रॅमने आपण वापरू शकता. फ्लुएझिफॉप पी ब्युटिल 11.1% अधिक फोमेसाफेन 20 मिलीने घेऊ शकता. प्रोपॅक्विझाफॉप प्लस इमेझेथायपर 40 मिलीने घेऊ शकता. सोडियम ॲसिफ्लोरोफेन अधिक क्लॉडिनोफॉप प्रोपॅरगिल हे 20 मिलीने वापरू शकता. तुरीमध्ये पेंडेमेथिलिन 48 तासात उगवणीपूर्वी 33 ते 44 मिली वापरायचे. इमेझेथायपर अधिक इमेझोमॉक्स 2 ग्रॅमने वापरा. इमेझेथायपर 10 टक्क्यातलं 15 ते 20 मिली वापरू शकता. क्विझाल्फॉप इथाईल 16 मिलीने वापरू शकता. मुगामध्ये सुद्धा पेंडामेथिलिन 33 ते 44 मिली, इमेझेथायपर 15 ते 20 मिली. हरभरा पिकामध्ये पेंडामेथिलिन वापरू शकता. क्विझाल्फॉप इथाईल 16 मिलीने वापरू शकता. भुईमुगामध्ये पेंडामेथिलिन डायक्लोसुलम 84%, त्यानंतर इमेझेथायपर अधिक इमेझोमॉक्स 2 ग्रॅमने वापरू शकता. सूर्यफुलामध्ये पेंडामेथिलिन ऑक्झिफ्लोरोफेन ते 5 मिली वापरू शकता. क्विझाल्फॉप इथाईल 16 मिली वापरू शकता. करडईमध्ये पेंडामेथिलिन आणि ऑक्झिफ्लोरोफेन यांचा वापर करू शकता. ऊसामध्ये ॲट्रेझिन, मेट्रिब्युझिन, 2,4-D, ॲमेट्रेन, हॅलोसल्फुरॉन मिथाईल लवाळ्यासाठी वापरू शकता. ज्वारी अधिक तूर जर असेल तर मेटालॅक्लोर 27 मिली प्रति 10 लिटर पाण्यासाठी वापरू शकता. कापूस आणि सोयाबीन एकत्र असेल तर पेंडॅमेथिलिन आणि क्विझाल्फॉप इथाईल कापूस आणि उडीद एकत्र असेल तर ऑक्झिफ्लोरोफेन उगवणीपूर्वी 5 मिली आणि क्विझाल्फॉप इथाईल उगवणीपश्चात 16 मिली. सोयाबीन अधिक तूर असेल तर पेंडामेथिलिन इमेझिथायपर अधिक इमेझोमॉक्स इमेझिथायपर 10% 15 ते 20 मिली आपण वापरू शकता. आता आपण बघणार आहोत तणनाशक वापरताना नेमके शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायची. तणनाशके ज्या पिकांसाठी शिफारस केली असेल त्या पिकांमध्येच अथवा शिफारस केली असेल त्या जागेवर मारणे, त्यासाठी लेबल काळजीपूर्वक वाचून घ्यावे. तणनाशक शिफारस न केलेल्या तणनाशक शिफारस केलेल्या मात्रेनुसार व वेळेनुसार वापरावे, तरच अपेक्षित परिणाम दिसून येईल. ढगाळ व पावसाळी वातावरण तसेच धुके किंवा पाऊस असताना तणनाशकाची फवारणी करू नये. वारा नसताना व जमिनीत ओलावा असताना उगवणपूर्व तणनाशकांची फवारणी करावी. फवारणीकरता स्वच्छ पाणी वापरावे, गढूळ पाणी वापरू नये. कडक उन्हात उगवण पश्चात फवारणी टाळावी. जमिनीत ढेकळे असल्यास तणनाशक ढेकळाखाली उगवणाऱ्या तणापर्यंत पोहोचू शकत नाही, पर्यायी तणांचे पूर्णपणे नियंत्रण होत नाही. शून्य मशागत शेतामध्ये ही समस्या उद्भवणार नाही. उगवणपूर्व तणनाशकाची फवारणी पेरणीच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी पिकाचे बी मातीने व्यवस्थित झाकल्यानंतरच करावी. अंकुरण झाल्यावर फवारणी करू नये. उगवणपूर्व तणनाशके फवारताना तणांची उगवण झालेली नसावी. तणनाशक बादलीच्या तळाशी साचून राहू नये म्हणून फवारणी करत असताना तणनाशकांचे द्रावण अधूनमधून ढवळावे. तणनाशके पाण्यात मिसळताना लाकडी काठीचा वापर करावा. ॲट्राझिनसारखे तणनाशक फवारायचे असल्यास विशेष दक्षता घ्यावी, कारण ते पाण्यात पूर्णपणे विरघळत नाही. फवारणीसाठी स्वतंत्र पंप वापरावा. तणनाशकासाठी वेगळा पंप ठेवणे शक्य नसल्यास फवारल्यानंतर संपूर्ण पंप नळ्यांसहित सोड्याच्या साबणाच्या पाण्याने 2-3 वेळा व नंतर साध्या पाण्याने 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यावा, जेणेकरून तणनाशकांचा अंश त्यात शिल्लक राहणार नाही. फवारणीसाठी फ्लॅट फॅन किंवा फ्लॅट जेट नोझल वापरावे, म्हणजे फवारणी सर्वत्र सारख्या प्रमाणात होईल. असे नोझल कमी दाबावर फवारा उडवते, त्यामुळे शेजारच्या पिकावर फवारा उडत नाही. फवारणी यंत्राचे अंशीकरण करून घ्यावे. अंशीकरण म्हणजे फवारणी करण्यापूर्वी विशिष्ट दाबाखाली ठराविक क्षेत्रात किती द्रावण फवारले गेले हे तपासून घेणे. सर्वत्र सारख्या दाबाखाली फवारणी करावी. तणनाशके फवारणीसाठी पॉवर स्प्रेचा वापर करू नये. तणनाशक फवारताना त्याचा फवारा इतर स्वतःच्या अथवा शेजारील शेतातील पिकांवर उडणार नाही याची संपूर्ण दक्षता शेतकऱ्यांनी घ्यावी. तणनाशकाचा संपर्क इतर कीटकनाशके, बुरशीनाशके इत्यादी यांच्याशी येणार नाही याची काळजी घ्यावी.
पूर्व अनुभव नसल्यास तणनाशके वापरण्यापूर्वी शास्त्रज्ञांचा, तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्यावा. फवारतेवेळी स्वतः हजर राहावे किंवा काम करणाऱ्यास कामाची व संभाव्य उद्भवणाऱ्या समस्यांची जाणीव करून द्यावी. फवारणी करताना सेवन, धूम्रपान किंवा डोळे चोळणे टाळावे. जखम असणाऱ्यांनी फवारणी करू नये. रबरी हातमोजे वापरावे. फवारणीनंतर साबणाने हात स्वच्छ धुवावे. तणनाशक वापराचा पूर्व अनुभव नसल्यास पहिल्या वेळेस कमी क्षेत्रावर वापर करावा. 2,4-D या तणनाशकाची मुख्य पिकात मूग, उडीद यासारखे द्विदलवर्गीय पीक असल्यास फवारणी करू नये. इस्टर स्वरूप वापरू नये. पॉवर पंप वापरू नये. मान्सूनपूर्व कापूस पिकात फक्त ओळीवर पट्टा पद्धती फवारणी केल्यास तणनाशकाची बचत होईल. हेक्टरी मात्रा फवारणीखाली येणाऱ्या निश्चित क्षेत्रानुसार ठरवावी. यामुळे पिकांच्या ओळीत तणे येणार नाहीत. नवीन फळझाडातील लहान झाडाभोवतालचे उगवण झालेले वार्षिक तणे नष्ट करण्यासाठी पॅराक्वाट 10 लिटर पाण्यासाठी 32 मिली गरजेनुसार 1-2 वेळा हिरव्या जोमदार वाढीच्या तणावर फवारावे. पॅराक्वाटची फवारणी तणे लहान असताना 4 ते 5 पाने तर ग्लायफोसेटची फवारणी तणाची जोमदार वाढ असताना करावी. फवारणी झाडांवर पडू देऊ नये. झाडे लहान असल्यास योग्य आकाराच्या प्लॅस्टिकच्या किंवा इतर सोयीस्कर थैल्यांनी झाडे झाकून घ्यावी. काम झाल्यावर अशा थैल्या नष्ट कराव्यात. 2,4-D तणनाशकाचा कपाशी पिकावर दुष्परिणाम झाल्यास परिणामी कमी करण्यासाठी पाण्याची फवारणी करावी. तसेच नवीन फूट चांगली येण्यासाठी युरिया 1% म्हणजे 1 किलो युरिया प्रति 100 लिटर पाण्यात फवारणी करावी. औषध फवारणी यंत्रांची निगा व दुरुस्ती. पंपामध्ये औषध भरताना कचरा जाऊ नये याची काळजी घ्यावी. त्यामुळे नोझलमध्ये कचरा अडकून फवारणीमध्ये अडथळा येणार नाही. हातपंपाच्या सर्व हलणाऱ्या भागांना वरचेवर तेल सोडणे गरजेचे आहे. त्यामुळे त्या भागांच्या आयुष्यमान वाढते. बॅकपॅक किंवा हायटेक पंपाचे सिलेंडर वायसरला दररोज वंगण करणे गरजेचे आहे. बहुतेक शेतकरी वंगण न करताच फवारणी करतात. यामुळे वायसर लवकर खराब होतात किंवा सिलेंडरला चरे पडतात. वायसर किंवा सिलेंडरला चरे पडल्यास तो त्वरित बदलणे गरजेचे आहे. वायसर पंप गळतो म्हणून सतत आवळला तरी गळती बंद होत नाही. अशावेळी ते भाग बदलणे गरजेचे आहे. बॅकपॅक पंपामध्ये चकतीने किंवा हायटेक पंपामध्ये बॉलने औषध भरण्याच्या टाकीत दाबाने औषध भरल्यानंतर तोंड बंद केले जाते. यामुळे फवारणी करताना योग्य दाब सातत्याने मिळतो.
सतत दांडी हापसूनही दाब न मिळाल्यास पंपाचे टोपण उघडून पाहावे. दाबाच्या टाकीतील औषध परत मुख्य टाकीत येत राहिल्यास दाब मिळणार नाही. अशावेळी चकते बदलणे किंवा हायटेक पंपामधील बॉल बाजूला चिकटवून बसलेला असण्याची शक्यता असते, तो धुवून हलता करणे गरजेचे असते. कोणतेही औषध फवारणी झाल्यानंतर पंप भरपूर स्वच्छ पाण्याने धुणे गरजेचे आहे. औषधाचे कण वाळून वायसर व सिलेंडरमध्ये आल्यास हे भाग लवकर खराब होतात. पंप न धुता ठेवल्यास, भुकटीरूपी औषध फवारणी झालेली असल्यास हायटेक पंपाच्या बॉलमधील औषधे वाळून बाजूला चिकटून बसतात व योग्य दाब मिळत नाही. बहुतेक शेतकरी औषध फवारणी झाल्यानंतर दमछाक झाल्याने पंप न धुताच घरात ठेवतात. ग्लायफोसेटसारखे औषध पंपात तसेच राहिल्यास पितळी भाग झिजतात व लवकर खराब होतात. पंप पुन्हा पुन्हा वापरून नळीचे वायसर कडक होतात व यातून औषध गळण्याआधी गळण्याची शक्यता असते. योग्य वेळी हे वायसर बदलणे गरजेचे आहे. हातपंपाचे औषध हाताने बंद चालू करण्याच्या वॉल्वमधून बऱ्याच वेळा गळते. अशावेळी पितळी रॉड झिजणे, रबरी बॉल खराब होणे, स्प्रिंगचा दाब कमी होणे यासाठी वॉल्वमधील सुटे भाग योग्य वेळी बदलावे. काही वेळा संपूर्ण वॉल्वच खराब झालेला असतो, तो बदलणे गरजेचे असते. फवारणी करीत असताना नोझलमध्ये कचरा अडकल्यास तोंडाने फुंकून साफ करण्याचा प्रयत्न करू नये, सुईसारख्या वस्तूने साफ करावे. पंप पुन्हा पुन्हा वापरून नोझल खराब होतात. एकसारख्या आकाराचा फवारा उडत नाही. काही ठिकाणी कमी जास्त वेगात किंवा कमी जास्त आकाराच्या थेंबात औषध उडू लागल्यास नोझल बदलून टाकावा. रासायनिक तण नियंत्रणाचे जमिनीच्या सुपीकतेसाठी होणारे फायदे. रासायनिक तण नियंत्रणासाठी शिफारस करण्यात आलेल्या तणनाशकांचा सखोल अभ्यास व संशोधन संबंधित कृषी विद्यापीठ व कृषी संशोधन संस्थांमध्ये झाले असते आणि सदर शिफारशी विविध टप्प्यावरील तज्ज्ञ समित्यांच्या सल्ल्याने केल्या जात असतात. त्यामुळे तणनाशकांचा वापर तण नियंत्रणाच्या उद्देशाने केल्यामुळे शिफारसीत पिकावर अथवा जमिनीत प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता राहत नाही. तणनाशकाच्या प्रभावामुळे तणांचा जमिनीवरील भाग जसा हळू वाळून जातो, त्याचप्रमाणे तणांचा जमिनीखालील भाग, ज्यामध्ये मुळांचे प्रमाण जास्त असते, तो कुजण्यास सुरुवात होतात आणि कुजण्याच्या प्रक्रियेमुळे सूक्ष्मजीव तसेच गांडूळ इत्यादी सेंद्रिय पदार्थावर उपजीविका करणाऱ्या सजीवांना पोषक वातावरण तयार होते. परिणामी जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होते. तणनाशकाच्या वापरानंतरही पिकांची वाढ व्यवस्थित चालू राहते. याचाच अर्थ की पिकाला पोषण देणारे जीवाणू जमिनीत व्यवस्थित कार्यरत आहेत. जीवाणूंचा एक गट जमिनीतल्या पालापाचोळ्याचे विघटन करून सेंद्रिय खतात रूपांतर करण्याचे काम करतो.
तणनाशकाने मारलेले तण काही दिवसानंतर कुजून त्याचे खत होऊन जमिनीत विलीन होऊन जाते. यावरून तणनाशकाने मारलेले तण हे कुजविणाऱ्या जीवाणूसाठी अपायकारक नसल्याचे दिसून येते. तणांची मुळे कुजल्यामुळे जमिनीमध्ये हवा खेळती राहण्याचे प्रमाण सुधारून पिकाच्या वाढीस मदत होते. जमिनीमधील सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण वाढल्यामुळे पिकांच्या मुळाभोवती ओलावा टिकण्यास मदत होते. तणांचे अवशेष जमिनीच्या वरच्या थरात कुजल्यामुळे आणि जमिनीमध्ये पाणी मुरण्याचे प्रमाण सुधारल्यामुळे वरच्या थरातील सुपीक मातीची धूप कमी होण्यास मदत होते. जमिनीमधील पिकाच्या मुळाभोवतीचे तापमान नियंत्रित राहण्यास मदत होते. रासायनिक तणनाशके वापर केलेल्या शेतकऱ्याच्या अनुभवावरून जमिनीमध्ये गांडुळांचे प्रमाण वाढल्याचे आढळून येते. कृषी विद्यापीठाकडून आजवर शिफारस केलेल्या तणनाशकांपैकी कोणतेही तणनाशक मुख्य पिकावर मारण्याचा सल्ला दिला जात नाही. काही देशात जीएम पिकावर अशी शिफारशी आहेत. तसेच तणनाशके फवारणीपासून पिकांच्या काढणीपर्यंतचा कालावधी देखील दीर्घ असतो. त्यामुळे तणनाशकाचे अंश अन्नधान्यामध्ये असण्याचे प्रमाण नगण्य राहू शकते. फवारणी पंप व त्याचे भाग. हुड, नोझल, फ्लॅट फॅन व फ्लॅट जेट नोझल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि पोखरा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प यांच्या माध्यमातून तयार केलेली तणनाशक व तणांचे मार्गदर्शन करणारे PDF. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज या PDFमधून तणनाशकांबद्दल जे काय आपली शंका समस्या असेल तर ती आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर आपल्याला अजून असे व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमची मदत करा. धन्यवाद.